समरजित घाटगेंचा.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे नेते माननीय मुश्रीफ साहेब आपणाला संबोधित करतील.
येणाऱ्या दोन तारखेला kagal नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण मतदान करणार आहोत आणि हे मतदान राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीच्या या तिन्ही उमेदवारांना करावं. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी आपल्या सौभाग्यवती सविताताई प्रताप माने, आपले प्रभागाचे उमेदवार अमित पिष्टे, दुसऱ्या उमेदवार सौभाग्यवती साधना पाटील यांचं घड्याळ आणि कवशी चिन्ह आहे. या घड्याळ आणि कवशी चिन्हावर बटन दाबून आपण प्रचंड मतांनी विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी आज जयसिंगराव पार्क या विभागामध्ये मी आणि समरजित घाटगे राजे आलेलो आहोत. त्यांनी मनोगतामध्ये सांगितलं की आमची युती कशी झाली आणि मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीनं कशी झाली. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, अकरा वर्षामध्ये याच व्यासपीठावरून एकमेकांना आम्ही शिव्या दिलेल्या आहेत, एकमेकांच्यावर हातचं न लागता टीका केलेली आहे, कार्यकर्त्यांच्या मध्ये अनेक मतभेद झालेले आहेत, अनेक कटू प्रसंग घडलेले आहेत. तरी सुद्धा आम्ही सगळं विसरून आम्ही युती केलेली आहे. त्यामुळे आपणही सर्वांनी ती भांडण संघर्ष विसरून योको एकोप्यानं कामाला लागलेला आहात आणि या निवडणुकीमध्ये हातात हात घालून काम करावं असं आव्हान करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मानवी एक स्वभाव असतो की अशा दोन नेत्यांनी कधी एकत्र येऊच नये, सातत्याने भांडावं, सातत्याने संघर्ष करावा, माझ्याशिवाय याचं चालूच नाही अशी काही मानणारी एक आणि कब्जा करणारा वर्ग असतो. आणि म्हणून अशा व्यक्तीला आपण ओळखलं पाहिजे. ज्या पद्धतीचं ते राजकारण करतायत, म्हणजे या kagal तालुक्यामध्ये काय पहिल्यांदा घडलेलं नाही, त्याचा तुम्हाला माहिती नसेल.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ऐंशीला आणि पंच्याऐंशीला तीन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विक्रमसिंह राजे आणि खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्या संघर्ष झालेला होता. या पंधरा वर्षाच्या काळामध्ये जवळजवळ दहा बारा खून पडलेले होते. आता आमच्या संघर्षाच्या काळात कुणाचा एक खून पडलेला नाही. अनेक भांडणं झालेली होती, दगड दगड फोडलेली होती, डुकी फुटलेली होती. मला आठवते की एकदा ऐंशीच्या राजेसाहेबांच्या प्रचाराच्या वेळी हळदीच्या डोंगरावरून दगडफेक झालेली होती आणि अनेक जण आपण कागलचे नागरिक जखमी झाले होते. त्यामध्ये हिराबाई बोंद्रे या प्रामुख्याने होत्या, आज ते हयात आहेत. त्या दोघांनी मोठे मन दाखवून कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी, जनतेच्या भल्यासाठी त्यांनी युती केली आणि ते दोघेही जाऊ तोपर्यंत ते एकत्र राहिले. आणि मी मुख्यमंत्र्यांना म्हणालो की आता आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, आणि मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, आता कुठलाही अपरंभाव न दाखवता, मनातील आपली सगळी कटुता न ठेवता आम्ही नेते मंडळी एकत्र आलेलो आहोत. आपणही सर्वांनी या निवडणुकीमध्ये एक अभूतपूर्व दर्शन घडवावं. प्रभाग एक मध्ये भाषण करताना मी म्हणालो की तिथं दोन उमेदवार राजेसाहेबांचे आणि नगराध्यक्ष आमचा, या ठिकाणी एक आमचा, एक राजेसाहेबांचा, नगराध्यक्ष आमचा. मला वाटतं इतकं मोठं मताधिक्य करा, जे चार चाकी गाडीचं बक्षीस जे आहे ते मला वाटते प्रभाग क्रमांक दोनचे सर्व कार्यकर्ते मिळवतील. एवढं प्रचंड काम आपण या निवडणुकीत करावं. कुणी आपला गैरसमज करण्याचा प्रयत्न करेल, आम्ही केलेली भाषणांच्या क्लिपा तुम्हाला दाखवतील. होय, आम्ही त्या त्यावेळेस केलेले आहेत, त्यात काय आता त्यांना सांगायचं हो केलेलं आहे, आणि हे भाषणाची क्लिप दाखवायची, कोण ते पुन्हा काहीतरी दाखवतील. आणि आपण कशाचाही गैरसमज न करता आपण या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीच्या मागे उभं राहावं अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. आता kagal शहरामध्ये परमेश्वराने निसर्गाने जास्त उधळण कुठे केली असेल तर या प्रभाग दोन मध्ये केलेली आहे. जयशीगाव तलाव तुमच्याकडं, ते एकशे चाळीस पन्नास एकरचं वन विभाग तुमच्याकडं, त्यानंतर तो पाझर तलाव तुमच्याकडं, विजयमाला गार्डन तुमच्याकडं, श्रमिकमध्ये केलेली गार्डन तुमच्याकडं, नवीन तलावाच्या पलीकडं वीस कोटी रुपये खर्च करून नवीन गार्डन करणारी तुमच्या मतदारसंघामध्ये, म्हणजे kagal शहरात जे केलेलं आहे ते सगळं या प्रभागामध्ये झालेलं आहे. कारण दोन तलाव एखाद्या गावामध्ये असणं आणि त्याशिवाय डोंगर असणं आणि जवळजवळ दीडशे एकरची जमीन वन विभागाची असणं आणि ती नगरपालिकेची आहे, असं कुठलं आहे? त्यामुळं तुम्हाला मुक्त श्वास घेता येतो, फिरता येतं, नातेवाईक आलं तर दाखवायला तुम्हाला जवळ सगळं ठिकाण आहेत. आणि म्हणून एक चांगलं काम नगरपालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि उर्वरित मी मग जे अमितला विचारलं, एक दोन तीन किरकोळ प्रश्न आहेत, राजेसाहेबांनी त्याचा उल्लेख केला. आपल्या या जनता राजामध्ये काहीतरी पाण्याचा निचऱ्याचा प्रश्न आहे, त्याचा टेंडर निघालेला आहे. आणि मला वाटतंय की फिल्टर हाऊस तुमच्याकडे असल्यामुळं, तलाव सगळे असल्यामुळं ती सगळी व्यवस्था ही सोलर लाईटवर आपण केलेली आहे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये काही छोटे मोठे प्रश्न असतील त्या सौभाग्यवती पाटीलताई, अमित पिष्टे यांनी आपल्या नगराध्यक्षा मानेवहिनी निश्चितपणानं पूर्ण करतील अशी मला खात्री आहे. आता या निवडणुकीमध्ये होते काय की ज्याला असे दोन गट एकत्र येतात त्यातली ईर्ष्या संपते. आता जर का एकमेकाच्या विरोधी असतो तर तिकडच फटाक्याच्या माळा लावून मिरवणुकीला आम्हाला आणलं असतं. ईर्ष्या संपली की मग थोडासा उत्साह कमी होतो आणि उत्साह कमी झाला की त्याचा परिणाम मतावर होतो. म्हणून आपण ईर्ष्या ठेवायची की आपल्या प्रभागाचा एक नंबर कसा येईल, मतदान जास्तीत जास्त कसं येईल, परगावचं एक एक मतदान आपण कसं आणू आणि आपल्या या मतदानामध्ये टक्केवारी वाढ कशी होईल हे प्रयत्न आपण सर्वांनी मिळून करावं. आणि असं नियोजन मला वाटतं आमचे सगळे कार्यकर्ते करतील याचा विश्वास मला आहे. आता सगळ्याच कार्यकर्त्यांनी आता काय होणार आहे या प्रभागात याची मला चांगली माहिती आहे. कोण काय करणार आहे, कोण कसा करणार आहे, कोण कसा फोन करणार आहे याची पूर्ण कणा कल्पना असलेला मी एक जाणता कार्यकर्ता आहे. त्यामुळं आपण कसलीही मनामध्ये किलमिश न आणता, इथे एक विरोधी उमेदवार राहिलेले आहेत, या प्रभागातील आहेत, ते काहीतरी अपप्रचार करण्याची शक्यता आहे. एक हमीदवाडा कारखान्याचा कर्मचारी आहेत, ते मला वाटतं इकडे फिरतील का नाही मला शंकाच आहे. एक महिला आहेत, त्यांचे वडील उभे राहिले आहेत, मुलगी उभी राहिलेली आहे. आणि मला आश्चर्य आहे की त्या कारखान्यामध्ये कायम कर्मचाऱ्यांना गाडी भरून न्यावं लागतं आणि अज्ञातवासात ठेवावं लागतं. ही कसली लोकशाही? डॉक्टर आंबेडकरांनी ज्यावेळी ही घटना लिहिली त्यावेळी ह्या घटनेमध्ये नमूद नाही, परंतु तरी सुद्धा ते लोक आल्यानंतर सहा जवळजवळ उमेदवारांनी आमच्या दोघांच्या युतीला पाठिंबा देण्यासाठी kagal तालुक्यामध्ये झालेलं हे युती याला दृष्टी न लावण्यासाठी त्यांनी माघारी घेतली आणि त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. मला वाटतं येत्या दोन तीन दिवसामध्ये अशाच प्रकारचं सत्र सुरू होईल आणि न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने सगळे उमेदवार प्रचंड मताने निवडून आल्यानंतर मुख्यमंत्र्यांना जाताना आमच्या दोघांची कॉलर ताट होईल आणि ही कॉट कॉलर ताट करण्याची जबाबदारी तुम्हाला सर्व प्रभाग दोन मधील मतदारांची आहे. आपण ती जबाबदारी न करावी अशी विनंती मी या निमित्ताने करतो. बंधूंनो, या निवडणुकीमध्ये आपण ईव्हीएम मशीनद्वारे मतदान करणार आहोत, जसा उल्लेख राजेसाहेबांनी केला. यामध्ये पहिली जे सहा सात काहीतरी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांची नावं आणि त्यांचं चिन्ह येईल. नंतर प्रभाग अ आणि प्रभाग ब हे आपले दोन जे प्रभाग आहेत त्यातील जे उमेदवार जे आता राहिलेले आहेत त्यांची चिन्ह येतील. परंतु आपण इकडे तिकडे कसल्याही लक्ष द्यायचं नाही. कबशी आणि घड्याळ, घड्याळ आणि कबशी जिथं असेल तिथं कटाकट बटणं दाबायची, इकडे तिकडे बघायचंच नाही. आणि ती तीन आहेत, तीनच असणार आहेत, तर ज्यादा ती असणारच नाहीत. तो तेवढी संपूर्ण मोजायची, एक दोन तीन, कटकन आवाज कुरकन आवाज येते, ते पण जायचं पाहिजे. आपण तशा पद्धतीने करा, त्याला डेमो आपल्याला आणला जाईल, दाखवला जाईल. विशेषतः जे वृद्ध लोक आहेत त्यांना कमी दिसतंय, कारण सगळं प्राथमिक शाळेत मतदान असते आणि तिथं लाईटचा अभाव असतो. त्यामुळं आपण जाणीवपूर्वक मतदान जर कुणाला दिसत नसेल तर आपण मुलाकरवी करू शकतो, आपल्याला नेलेल्या कार्यकर्त्याकरवी करू शकतो. यामुळे हे मतदान अचूक कसं होईल आणि योग्य कसं होईल याचं आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी अशी विनंती मी या निमित्ताने करतो. बंधूंनो, ज्याचा उल्लेख अमित पृष्ठीने आपल्या मनोगतामध्ये केला, की विकास कामं आपण या प्रभागामध्ये प्रचंड केली, उर्वरित कामं करण्याचं आश्वासन आम्ही दोघांनी तुम्हाला दिलं, परंतु याबरोबर विकास कामावर निवडणुकीमध्ये लोक मतं देतात यावर माझा मुळातच विश्वास नाही. नाही केलं की टीका करून त्याला पराभूत करतात, परंतु केवळ मतावर विकास कामावर मतं देत नाही. यासाठी लोकांच्या समस्या जाणाव्या लागतात, लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील व्हावं लागतं, तरुण बेरोजगार मुलांच्या हाताला काम लावण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आणि हे करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि शाहू आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या प्रभागामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, मोफत आरोग्य उपचाराची व्यवस्था असेल किंवा बांधकाम कामगारांच्या सगळ्या योजनेचा लाभ मिळवून देण्याचं काम या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या घराघरात आणून देण्याचा प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे. आपल्याला माहिती की गेल्या दिवाळी दसऱ्याच्या वेळेला आमच्या युती सरकारनं माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण आणली आणि पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा निर्णय घेतला. राजेसाहेबांवर उलटा परिणाम झाला त्याचा, तर विधानसभेला या लाडक्या बहिणी थोड्या माझ्याकडे राहिल्या जादा. <laughs> आता आपल्याला आठवत असेल की त्यावेळेला सुद्धा दसरा आणि दिवाळी होती. आईला साडेसात हजार, मुलीला साडेसात हजार, पंधरा हजार रुपये आल्यानंतर दिवाळी फुल झाली. नवऱ्याकडे पैसे मागायची गरज लागली नाही, नवऱ्याने उसने घेतलं मागून, देतील परत ते हळूहळू तुम्हाला. परंतु एक महिना आपण चुकवला नाही. त्रेचाळीस हजार कोटी खर्च करून आपल्याला पंधराशे रुपये देण्याचं जे आमचं वचन होतं ते पूर्ण केलं. आता आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत. कधी दोन तारखेला आमच्या घड्याळ आणि कबशीत तिथं बटन दाबलं की एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत. त्याशिवाय सगळ्या या योजना राहिलेले जे वंचित लोक असतील त्यांना सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न आमची सगळी मंडळी करतील. आणि एक चांगलं वातावरण की या दोघांची युती झाल्यामुळे आता मला दोघं तिकडे भेटले येता येता, साहेब भयंकर चांगलं झालं. म्हणजे चांगलं म्हणणारे नव्याण्णव टक्के आहेत, एक टक्का दृष्टी लावणारे आहेत. आम्ही दोघंही घरात गेलो काजळ लावून घेतले जरा. आणि म्हणून या नतद्रष्टांच्या तुम्ही नजरेकडे लक्ष देऊ नका. या निवडणुकीमध्ये दोन तारखेला घड्याळ आणि कबशी चिन्हावर आपण प्रचंड मतदान करा. आणि जे बक्षीस प्रकाश गाडीकडे लावले, मी नाही लावलेलं, गाडी आता बघूया मर्सिडीज देते काय बीएमडब्ल्यू देते, हा मग तुम्ही अँब्युलन्स घ्या.
मला वाटते आपण ते जिंकावं अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मला वाटतं एवढी एवढ्याने येऊन मतदान जरी केलं तरी बक्षीस तुम्हाला मिळेल. तर आपण पुन्हा सर्वांचं मनपूर्वक मी आभार मानतो, आम्हाला धन्यवाद देतो आणि पुढच्या जायला सभेला परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.